नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं एकदा परत स्वागत आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की सायन्सच्या रिलेटेड जे फॉर्म्युलेज आहेत त्यांच्यावर मी गाण्यांच्या रूपामध्ये तुम्हाला ट्रिक बनवून देत आहे, जेणेकरून तुम्हाला न्यूमरिकल्स म्हणजे उदाहरणं जे आहेत ते व्यवस्थित पद्धतीने, सुरळीत पद्धतीने सॉल्व्ह करता आले पाहिजेत. आवडत तर असतीलच तुम्हाला नक्कीच, है ना, हे मी जाणतो त्या ठिकाणी, बरोबर. मी पण एफर्ट्स घेत आहेत आणि ह्यावेळेस दहावीमध्ये तुम्हाला ninety eight ninety nine percent आणायचेच आहे विद्यार्थी मित्रांनो, सायन्समध्ये पण आणि ओव्हरऑल रिझल्ट पण तुम्हाला तसा आणायचा आहे. ओके, याच्यासाठी भरपूर सारे जे ट्रिक्स आहेत, हे ट्रिक्स मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे अभ्यासासाठी. ते ट्रिक्स आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुम्ही नसतील जॉईन तर जॉईन होऊन जा. ओके, आज जे फॉर्म्युले तुम्हाला मी देणार आहे ते पण खूप महत्त्वाचे आहेत जर तुम्हाला न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचे असतील तर. गाणं मी कोणतं लावणार आहे? गाणं एकदम सिंपल लावणार आहे मी, बरोबर. गाण्याचं नाव आहे तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम. ऐकलंय ना हे गाणं? काय बात करता सर, हे गाणं नाही ऐकलं असं कधी होणार आहे का? बरोबर, ऐकलं असेल नक्की. तर चला मग मी ट्रिक लावतोय आता. काय ट्रिक आहे लक्ष द्या सगळ्यांनी. न्यूटन दादाचे second law of motion, capital F is equal to small m a. हो, capital F is equal to small m a. Escape velocity is equal to under root twice capital G M upon R. हो, under root twice capital G M upon R. Kinetic energy is equal to one upon two M V square. हो, one upon two M V square. Potential energy is equal to small m small g small h. हो, small m small g small h. ला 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 ला. हम्म, हम्म. किती सोपं असतं ना गाण्यांच्या रूपामध्ये मोठे मोठे फॉर्म्युले पण लक्षात ठेवणं. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि जॉईन नसाल तर आजच जॉईन व्हा. Thank you.